अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर बबन नाना व्यवहारे यांची जागा बळकवल्याबद्दल पोलीस अधीक्षक कार्यालयावर बेमुदत उपोषण. पारनेर शिवाजी रोड या ठिकाणी नगरपंचायत घर क्रमांक 1148, जुना मिळकत क्रमांक 560 यामधील इमारतीमधील ग्राउंड फ्लोअरवरील 10 बाय 20 गाळा मिळकत शैलेंद्र चंद्रकांत डहाळे आणि त्यांची पत्नी सुजाता शैलेंद्र डहाळे यांनी भाडेतत्वावर घेतली. परंतु करारनाम्याची मुदत संपुष्टात आली असून परंतु तरी देखील ही मिळकत खाली करीत नसल्यानं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलं आहे. या विषयावर बबन नाना व्यवहारे हे कायमस्वरूपी मौजे पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचे रहिवासी असून शेतकरी कुटुंबातील शेती करण्यासाठी त्यांच्या शेतामध्ये कुटुंबासह राहतात. त्याचबरोबर त्यांच्या वडिलोपार्जित मालकीचे 5 हक्काचे घरं नगरपंचायत क्रमांक 1148, जुना मिळकत क्रमांक 560, शिवाजी रोड, पारनेर या ठिकाणी आहे. तळमजल्याची गाळा मिळकतीचं क्षेत्रफळ 10 बाय 20 चौरस फूट असून मिळकत दिनांक 29 नोव्हेंबर 2018 रोजी शैलेंद्र चंद्रकांत डहाळे आणि त्यांची पत्नी सुजाता सरदार शैलेंद्र डहाळे यांना दिव्या लेडीज शॉपी या नावाने व्यवसाय कामासाठी 11 महिन्यांचा करारनामा करून भाडेतत्वावर वापरण्याकामी दिली होती. परंतु शैलेंद्र चंद्रकांत डहाळे आणि त्यांची पत्नी सुजाता शैलेंद्र डहाळे यांनी दिव्या लेडीज शॉपी याऐवजी आभूषण ज्वेलर्स या नावानं दुसरा व्यवसाय सुरू केला होता. या जागेचा करारनामा आम्ही दर 11 महिन्यांनी पुन्हा नूतनीकरण करीत होतो. शेवटचा करारनामा संपला तरीही सुद्धा जागा खाली करत नाहीत. यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी सहपरिवार बेमुदत उपोषणाला बसलेल्या असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं बबन व्यवहारे यांनी सांगितलंय. यावेळी उपस्थित बबनराव व्यवहारे, अरुण आंधळे, चंद्रकांत पाचारणे आणि त्यांचा परिवार उपस्थित होता.
तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणचा मी रहिवासी असून माझे पारनेर या ठिकाणी शिवाजी रोड पारनेर या ठिकाणी एक 500 घर नंबर 560 व नवीन 1148 असे घर आहे. तरी त्या ठिकाणी एक भाडेकरू घातला होता. त्याचा करार 29/2/2024 रोजी संपूर्ण रद्द केलेला असून त्या तरी तो गाळा खाली करून मिळत नाही. एक वर्ष झाले भाडे नाही, त्याच्यावर कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही आणि माझ्या त्याच्यापासून तो गुन्हेगारी प्रवृत्त माणूस असल्यामुळं, इसम असल्यामुळं माझ्या कुटुंबाला त्याच्यामुळं जीविताला धोका आहे. तरी याला तात्काळ अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करून आणि आम्हाला न्याय मिळावा, माझा गाळा मोकळा करून मिळावा. 10 बाय 20चा गाळा त्याच्याकडे भाडे नाही, त्याने कुठल्या प्रकारचे FIR दाखल केल्या होत्या त्याच्यावर अनेक प्रकारचे आम्ही विनंती करून खूप प्रयत्न केला. गुन्हे दाखल केले, त्याच्यावर कुठला गुन्हा दाखल होत नाही आणि तो कुठल्या प्रकारचा तो आम्हाला न्याय देत नाही. भाडं एक वर्ष पण दिलेलं नाही. त्यांनी स्वतः लिहून दिलं होतं की मी भाडं नाही दिलं 3 महिन्यात खाली करून देईन, पण तो चालेल. ह्या गुन्हेगारावर 3 वेळा FIR दाखल करून गुन्हा दाखल करून पोलिसांनी कुठलीही कारवाई त्याच्यावर केलेली नाही आणि त्याच्यामुळं आमच्या जीविताला, सगळ्यांच्या जीविताला धोका आहे. तरी ताबडतोब त्याच्यावर पोलिसांच्यावर कारवाई करून SP साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा व या गुन्हेगाराला ताबडतोब गुन्हा नोंद करून आम्हाला आमचा गाळा खाली करून मिळावा. जोपर्यंत आमचा गाळा खाली करून मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही. आणखी बाकी दुसरे काय त्यांनी त्याला गुन्हा दाखल केलेला नाही, तो त्याच्यामुळे तो आम्हाला उद्या आमच्या जीविताला धोका आहे. तो गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस असल्यामुळं त्याच्यामुळं तुम्ही त्याच्यावर गुन्हा ताबडतोब दाखल करून, तात्काळ दाखल करून आम्हाला न्याय द्यावा आणि आमचा गाळा खाली करून मिळावा.
मी उपोषण करते बबन नाना व्यवहारे यांचा मुलगा. माझ्या वडिलांना वर अन्याय झाला आणि पहिली गोष्ट म्हणजे करार संपलेला असतानाही भाडेकरू जागा खाली करून देत नाही. विशेष म्हणजे त्या गुन्हेगार प्रवृत्ती त्या शैलेंद्र चंद्रकांत डाळे ह्या भाडेकरूवर 3 FIR आम्ही नोंदवल्या. धमकी, शिवेगाळ करणे हे सगळे गुन्हे आम्ही नोंदवून पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाही आणि पोलीस प्रत्येक वेळेस टाळाटाळ करतात आणि साधी FIR नोंदवून घेतात. आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करा म्हणतो, हा माणसाने जीव मारण्याची धमकी दिली तरी पोलीस टाळाटाळ करून साधी FIR आपली अदाखलपत्र गुन्हा दाखल करून घेतात. म्हणजे आम्हाला असं चाल ढकलपणा करतात आणि त्याचा कुठलाही जबाब घेत नाही. आजपर्यंत पोलीस अधीक्षकांना आम्ही पत्रव्यवहार केले. पत्रव्यवहार करून याच्या आधी उपोषणचा इशारा दिला होता. 14 दिवसाची उपोषण मुदत संपूर्णही पोलीस अध्यक्षांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. आणि आता आम्ही संघटनेमार्फत चंद्रकांत पाचरणे साहेबांच्या पाठिंब्याने आणि सर्वांच्या आणि इथं बसलो आहे पाठिंब्याने आणि त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि अन्यायाविरुद्ध भट्टाचार्यांनी आम्हाला जो पाठिंबा दिला त्याविरुद्ध आम्ही इथं पत्रव्यवहार करून त्यांना कारवाई करा ही विनंती केली. तरी कुठलीही 8 दिवसाची मुदत संपूर्णही अजूनपर्यंत कुठलीही त्या भाडेकरूवर कारवाई केलेली नाही आणि अजून आमचे गाळा आम्हाला खाली करून मिळाले नाही. विशेष म्हणजे पोलिसांनी अजून त्याच्यावर अजून जबाबही घातलेला नाही. मला त्या ठिकाणी व्यवसाय करायचा असून तर आमची उपासमार झाली आहे आणि मी माझ्या वडिलांना एकच मुलगा आहे, म्हणजे वडिलांना एकूच एक.
माझे नाव बेबी बबन.
व्यवहारे, मी यांची पत्नी आहे. ते घरवाला घरी येऊन दम देऊन आमच्या माणसाला मारीन असं दम देऊन हे केलं. ते त्यांचं घर काय खाली करीत नाही. आमची तारं पण वर्ष झालं तसं भाडं बी देत नाही. मुलगा आमचा काम नाही त्याला, काही नाही त्याला, व्यवसाय काही टाकायचा ते मोकळं करून देत नाही. आणि ते ते दमबाजी देतात.
त्याच्यामुळे आमच्या जीविताला धोका आहे पोरांना.
आमच्या पोरांना सगळं आमच्या कुटुंबाला धोका आहे त्याच्यापासून. आणि आम्ही त्याला.
त्याला अटक करून आम्हाला करतो करतो.
Audio Jungle.